नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेचं रजिस्ट्रेशन आपण करत आहोत. हे रजिस्ट्रेशन सरळ प्रणालीच्या स्कूल पोर्टलच्या माध्यमातून आपण करत आहोत आणि त्यासाठी ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटच्या राईट साईडला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ची अशा पद्धतीची एक टॅब उपलब्ध झालेली आहे आणि यावर क्लिक करून शाळेचा युडायस कोड आणि शाळेचा पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर आपण आपल्या शाळांचं रजिस्ट्रेशन करत असतो. मित्रांनो, रजिस्ट्रेशनचं काम आता जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के झालेलं आहे आणि आता शाळा स्तरावरून आपण जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, या स्पर्धेमध्ये आपण जो भाग घेतलेला आहे त्याचं व्हेरिफिकेशन, त्याचं इव्हॅल्युएशन केलं जाणार आहे आणि हे इव्हॅल्युएशन कसं केलं जाईल त्यासाठी माझा हा व्हिडिओ आहे. Educate Bharat या चॅनलला जर आपण पहिल्यांदा आला असाल तर अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करावं, कारण मी वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून आपणास सादर करतो आहे. व्हिडिओला अवश्य लाईक करावं आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपण हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. तर चला सुरू करूया. केंद्र स्तरावरून या योजनेचं इव्हॅल्युएशन कसं केलं जाईल, आपणासमोर मी एक फाईल पण शेअर करणार आहे. त्या फाईलमध्ये व्हेरिफिकेशन कसं करायचं याबाबत डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्या फाईलची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण ती डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून माहिती घेऊ शकता. तर चला मग आपण सुरू करूया. सर्वात प्रथम मी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या लिंकवर क्लिक करतो. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असा एक लॉग इन पेज येईल. लॉग इन पेज आल्यानंतर केंद्र स्तरावर आपल्याला हे व्हेरिफिकेशन करायचं असल्यामुळे केंद्राचा I D आणि पासवर्ड आपल्याला एंटर करावा लागेल. मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं आहे की केंद्र स्तरावरून माझी शाळा सुंदर शाळा याचं इव्हॅल्युएशन करत असताना ज्यांना इव्हॅल्युएशन करायचं आहे त्यांना त्यांच्या केंद्राचा I D आणि पासवर्ड माहीत हवा आणि ज्या केंद्राचं आपल्याला इव्हॅल्युएशन करायचं आहे त्यांचा सुद्धा I D आणि पासवर्ड आपल्याला माहीत हवा. समजा मला एका ए केंद्राचं इव्हॅल्युएशन करायचं असेल तर अगोदर ए केंद्राचं आपल्याला लॉग इन करून घ्यावं लागेल आणि लॉग इन केल्यानंतर काय करायचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण ए केंद्राचं लॉग इन करूया. मी I D password टाकलेला आहे, लॉग इन वर क्लिक करतो आहे आणि लॉग इन वर क्लिक केल्यानंतर एक लॉग इन ओपन होईल. हे बघा, लॉग इन ओपन झालेलं आहे. मला ए केंद्राचं इव्हॅल्युएशन करायचं असल्यामुळे मी ए केंद्राचं लॉग इन केलेलं आहे. इथे तीन टॅब्स ओपन झालेले आहेत. या तीन टॅब मधला जो तिसरा टॅब आहे माझी शाळा सुंदर शाळा CLUSTER EVALUATION, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन बॉक्स ओपन होईल आणि इथे आपल्याला जे केंद्र प्रमुख तुमच्या केंद्रासाठी नियुक्त करण्यात आलेले आहे त्या केंद्रप्रमुखांना त्यांच्या क्लस्टरचा कोड एंटर करावा लागेल आणि पासवर्ड एंटर करावा लागेल. समजा ए केंद्राचं इव्हॅल्युएशन बी केंद्राचे केंद्रप्रमुख करत असतील तर इथे बी केंद्राच्या केंद्रप्रमुख यांना आपला क्लस्टर सिलेक्ट करायचा आहे. इथे क्लस्टर दिलेला आहे, मी क्लस्टर सिलेक्ट करतो आहे आणि इथे त्या क्लस्टरचा पासवर्ड आपल्याला एंटर करायचा आहे. मी क्लस्टर पासवर्ड एंटर केलेला आहे, सबमिटवर क्लिक करतो आहे आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर आणखीन एक पेज येईल आणि हा पेज अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुम्हाला ज्या केंद्राचं तुम्हाला इव्हॅल्युएशन करायचं आहे त्या केंद्राचं नाव पाहायला मिळेल, त्या केंद्रामध्ये एकूण किती शाळा आहेत हे सुद्धा पाहायला मिळेल, किती शाळांचं फायनलायझेशन झालेलं आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल आणि किती शाळा पेंडिंग आहेत हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. इथे शाळांची पूर्ण यादी तुम्हाला पाहायला मिळेल आणि जर इथे तुम्ही बघितलं तर या टोटल केंद्रामध्ये एकोणपन्नास शाळा आहेत, परंतु फक्त बारा शाळांनीच माहिती फायनलाइज केलेली आहे आणि त्यामुळे जे केंद्रप्रमुख या ए केंद्राचं इव्हॅल्युएशन करण्यासाठी गेलेले आहेत त्यांना फक्त बारा शाळांचं इव्हॅल्युएशन करता येणार आहे. शाळांची नावं दिलेली आहेत, शाळांचा युडायस कोड दिलेला आहे, इव्हॅल्युएशन स्टॅटसमध्ये not evaluate yet असं लिहिलेलं आहे आणि इथे ॲक्शन ही जी बटन आहे ही बटन बी केंद्र प्रमुख यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे, कारण आपल्याला याच बटनचा उपयोग करून त्या केंद्राचं इव्हॅल्युएशन करायचं आहे. सर्वप्रथम आपण केंद्र प्रमुख म्हणून ज्या शाळेचं इव्हॅल्युएशन करणार आहात त्या शाळेला प्रत्यक्ष आपल्याला भेट द्यायचं आहे आणि ज्या शाळेला आपण भेट देत आहात त्याच ठिकाणी जर इंटरनेटची सुविधा उपलब्ध असेल तर तिथे तुम्ही या टॅबचा, या पोर्टलचा वापर करून त्या शाळेचं इव्हॅल्युएशन आणि त्याचं गुणदान आपल्याला करता येणार आहे. व्ह्यूवर आपण क्लिक करू. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक पेज ओपन होईल आणि हा पेज जो आहे ज्या शाळेचं आत्ता तुम्ही इव्हॅल्युएशन करणार आहे त्या शाळेचं नाव येईल आणि त्याचबरोबर आणि त्या शाळेने भरलेली संपूर्ण माहिती आणि थोडक्यात वर्णन हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पहिला पार्ट जर आपण घेतला, शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण, यामध्ये शाळेने एक पीडीएफ अपलोड केलेला आहे. या पीडीएफ वर आपण क्लिक करू शकता, पण आपणाला हा एरर पाहण्यास मिळणार आहे, कारण जी पीडीएफ अपलोड झालेला आहे हे पीडीएफ जर जास्त एमबीच असेल तर ते पीडीएफ ओपन होणार नाही आणि त्यामुळे तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुमच्याकडे we could not find the page अशा पद्धतीचा मेसेज येऊ शकतो. अशा केसमध्ये बी केंद्राचे केंद्रप्रमुख ज्यांना हे इव्हॅल्युएशन करायचं आहे त्यांनी त्या शाळेमध्ये सगळं तपासल्यानंतर एक एक पॉइंटचे फोटोग्राफ्स त्या शाळेच्या मुख्याध्यापक यांच्याकडून बघून घ्यायचे आहेत, फोटोग्राफ्सची मागणी करायची आहे. विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट याबाबत त्या शाळेने जे पीडीएफ अपलोड केलेले आहेत ते पीडीएफ एकतर ते दाखवू शकतात किंवा शाळेमध्ये उपलब्ध असलेले आणखीन जे काही वेगवेगळे पीडीएफ आहेत ते पीडीएफ ते पाहू शकतात आणि त्यानंतर त्या शाळेचं एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चर, त्या शाळेचं एकंदरीत लुक आणि त्या शाळेने सांगितलेली किंवा दर्शवलेली जी काही माहिती आहे ती माहिती बघून ते त्यांना इथे गुणदान करायचं आहे आणि गुणदान केल्यानंतर ते केंद्र प्रमुख म्हणून त्यांना इथे अभिप्राय नोंदवायचा आहे. जो अभिप्राय त्यांना नोंदवायचा आहे तो अभिप्राय ते इथे नोंदवू शकतात. अशा पद्धतीने सेकंड पॉइंट जो आहे, शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षाचे रोपण व जोपासना याबाबतचं जे पीडीएफ आहे त्याला तीन गुण आहेत. त्या पीडीएफ वर तुम्ही क्लिक करू शकता. पीडीएफ ओपन होणार नाही, परंतु त्या शाळेमध्ये जे काही फोटोग्राफ्स उपलब्ध असतील किंवा त्या शाळेचा जो काही परिसर असेल त्या परिसरामध्ये जी काही वृक्षांची लागवड झालेली असेल किंवा वृक्षारोपण झालेलं असेल आणि त्याची जी जोपासना झालेली असेल ते तुम्ही बघू शकता आणि बघून त्या शाळेला किती गुण द्यायचे ते तुम्ही ठरवू शकता. अशा पद्धतीने स एक एक पॉइंट जो शाळांनी भरलेला आहे तो सर्व तुम्हाला बघायचा आहे. बघून त्याचे फोटोग्राफ्स चेक करायचे आहेत. जे पीडीएफ त्यांनी अपलोड केलेले आहेत ते पीडीएफ किंवा त्यांच्याकडे उपलब्ध असलेले फोटोग्राफ्स तुम्हाला बघायचे आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला इथे गुणदान करायचे आहे. असे सर्व पीडीएफ आणि सर्व पॉइंट्स तुम्हाला एक एक तपासत जायचं आहे. त्याचा एक इंडेक्स जर तुम्ही आपल्याजवळ ठेवलात तर तुम्ही त्या इंडेक्स प्रमाणे त्या शाळेचं गुणदान करू शकता आणि गुणदान करून ज्या ठिकाणी नेट सुविधा उपलब्ध आहे त्या ठिकाणी लॉग इन करून तुम्ही त्या शाळेची माहिती भरू शकता. शाळेमध्ये जर इंटरनेटची सुविधा असेल तर तुम्ही शाळेमध्येच ऑनलाईन ही माहिती भरू शकता. पण एखाद्या शाळेमध्ये ही सुविधा नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी येणार आहात परत त्या ठिकाणी नेटची व्यवस्था बघून आपल्याला हे लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करून गुणदान करायचं आहे. प्रत्येक शाळेचं आपल्याला गुणदान करायचं आहे आणि हे सगळं गुणदान केल्यानंतर सर्वात शेवटी तुम्ही जेव्हा जाल तेव्हा इथे एकूण मार्क्स तुम्हाला पाहायला मिळतील. मी उदाहरणार्थ इथे समजा मी काही गुण टाकलेले आहेत, बघा हे जे मी गुण टाकलेले आहेत, जे गुण मी एंटर करणार त्याची ऑटोमॅटिक टोटल या ठिकाणी होणार आहे. प्रत्येक ठिकाणी केंद्रप्रमुख यांना त्या पॉइंटचा किंवा त्या विषयाचा अभिप्राय देणे आवश्यक आहे आणि जसजसे तुम्ही गुणदान करत जाल तस तसे तुम्हाला इथे टोटल पाहायला मिळेल. ज्या दिवशी तुम्ही शाळे शाळेला भेट दिलेली आहे ती डेट या ठिकाणी तुम्हाला एंटर करायची आहे. जेव्हा तुम्ही इव्हॅल्युएशन केलेलं आहे, ज्या दिवशी तुम्ही शाळेला भेट द्याल त्याच दिवशी तुम्ही इव्हॅल्युएशन पण करणार आहे, ते इव्हॅल्युएशनची डेट तुम्हाला इथे टाकायची आहे. क्लस्टरचं नाव ऑटोमॅटिक आलेलं आहे, कारण हे जे क्लस्टरचे केंद्र प्रमुख आहेत जे तुम्हाला इथे दिसत आहे या केंद्राचे क्लस्टर प्रमुख तुम एक केंद्राची तपासणी करणार आहेत आणि त्यामुळे इथे त्या केंद्राचं नाव आलेलं आहे. तुम्हाला सेव्ह या बटनचा उपयोग करून माहिती सेव्ह करता येईल. एका वेळेस फायनलाइज करण्याचा आपण प्रयत्न करू नका, एक दोन पॉईंट भरा, सेव्ह करा. अशा पद्धतीने प्रत्येक पॉईंटचे गुणदान करा, त्याचं थोडक्यात वर्णन करा आणि माहिती सेव्ह करत जा. आणि सर्व झाल्यानंतर तुम्हाला फायनलाइज या बटनवर क्लिक करायचं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, एकदा तुम्ही फायनलाइज या टॅबवर क्लिक केलं तर मग परत आपल्याला दुसऱ्यांदा या शाळेचं इव्हॅल्युएशन करता येणार नाही. त्यामुळे इव्हॅल्युएशन करत असताना, माहिती तपासत असताना आणि तुमचा अभिप्राय देत असताना तुम्हाला अत्यंत काळजीपूर्वक या सगळ्या बाबी करायच्या आहेत. फायनलाइज झाल्यानंतर परत तुम्ही बॅक या बटनचा वापर करून परत जाऊ शकता. परत गेल्यानंतर तुम्ही दुसरी जी शाळा आहे त्या शाळेच्या व्ह्यू या टॅबवर क्लिक करू शकता.
अशा पद्धतीने ज्या केंद्राचं काम तुम्हाला अलॉट झालेलं आहे, ज्या केंद्राचं इव्हॅल्युएशन तुम्हाला करायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला जावं लागेल आणि त्या शाळांची तपासणी करावी लागेल. आणि त्याचबरोबर इतर केंद्रप्रमुख यांना माझ्या सूचना असतील की ज्या शाळांनी फक्त रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या शाळांना माहिती फायनलाइज करण्याच्या सूचना द्याव्यात, जेणेकरून केंद्रप्रमुख यांना वारंवार शाळांना भेटी देण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, इव्हॅल्युएशन कसं करायचं, गुणदान कसं करायचं याबाबतचा माझा हा व्हिडिओ आपणास निश्चितच आवडलेला असेल. Educate Bharat या चॅनलला जर आपण पहिल्यांदा आला असाल किंवा यापूर्वीही आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं असेल परंतु चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यापेक्षा आणखीन काही सरस व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.